नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत आता आपण लोणावळा रेल्वे स्टेशन इथे आलेलो आहोत. आता जवळजवळ बारा साडेबारा वाजलेले आहेत रात्रीचे आणि आपल्याला हे बाबा इथे सापडलेले आहेत. तर इथे जे आहेत इथले नागरिक ते सांगतात की गेल्या सहा महिन्यांपासून हे इथेच राहत आहेत आणि त्यांनी त्यांना जेवायला दिलंय पण ते तसंच त्यांनी ठेवलेलं आहे. तर ते तर त्यांना आता आपण त्यांच्या घरी घेऊन जाऊयात आणि घरच्यांची नक्की काय रिॲक्शन आहे ते आपण पाहूयात. कारण कधी कधी घरची माणसं या लोकांना ॲक्सेप्ट करत नाहीत किंवा घरामध्ये राहण्याची परवानगी देत नाहीत, त्यामुळे सुद्धा हे लोक असे रेल्वे स्टेशनवरती राहत असतात. आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता इथे यांना घेण्यासाठी आलेली आहे आणि चला तर मग बघूयात आपण नक्की त्यांच्या घरी आता काय त्यांची परिस्थिती निर्माण होतीये. आणि थोडी मनस्थिती सुद्धा व्यवस्थित वाटत नाहीये.
मॅडम त्यांना अक्षरशः इथे या चौकामध्ये असतात, कधी त्या प्लॅटफॉर्मच्या एंडला, तर कधी इकडे, असे ते फिरतच असतात नेहमी.
हो का?
हां.
अच्छा. गेले सहा महिने हे त्यांना बघतायत इथे प्लॅटफॉर्मवरती आणि तुम्हीच त्यांना जेवायला दिलेत ना आता?
आता मी त्यांना दिले, पण ते म्हणजे खाणार कधी त्याचा वि- विषयच वेगळा आहे. कधी मी बघायचो ना प्लॅटफॉर्ममध्ये, आता त्या डस्टबिनमध्ये जे पडलेलं असतं ना, त्यातनं शोधून वगैरे कधी कधी घेणार.
हो ना? हां. हो का?
हां.
म्हणजे कचऱ्यातनं अन्न शोधून खातात का ते?
हो हो हो.
अरे बापरे, फारच वाईट परिस्थिती हो. पण खरंच तुम्ही खूप चांगलं काम करताय. आज त्यांना तुम्ही निदान अन्न तरी देताय व्यवस्थित, नाही का? पण की हो खरंच आहे.
मानवसेवा ही सेवा आहे ना मॅडम आपली. बरोबर आहे.
पण आपण तरी किती दिवस त्यांना पुरणार नाही का शेवटी?
बरोबर.
प्रत्येक नातेवाईकांची जबाबदारी आहे की समजा अशी जर मानसिक संतुलन बिघडलेली व्यक्ती असेल तर तिला व्यवस्थित ट्रीटमेंट द्यायची, चांगलं त्यांचं संगोपन करायचं नाही का? त्यांच्यावर औषधोपचार केले तर हे स्टेबल राहू शकतात आणि ते त्यांचं एक नॉर्मल लाईफ पण जगू शकतात.
राहू शकतात. जगू शकतात.
पण सध्या समाजामध्ये तितका अवेअरनेस नाही आहे. या मानसिक जे आजार असतात ते दिसत नाहीत वरून, त्यामुळे लोकांना त्याचा अंदाज येत नसतो आणि एक वेडा ठरवून त्यांना घराच्या बाहेर काढलं जातं. खरं तर ही खूपच वाईट परिस्थिती आहे. पण मला थोडासा डाऊट येतो ते घरात घेतील का नाही, थोडी शक्यता कमीच वाटते, पण आपण त्यांना कन्व्हिन्स तर करून बघूयात. चला जाऊयात आपण. या, पायात चप्पल नाही आहे तुमच्या, ठीक आहे, पण जाऊ आपण. गाडी आहे पलीकडे लावलेली. हा चला, thank you. या, यांनी आपल्याला हुडको कॉलनी असा पत्ता सांगितलेला आहे, तर आपण त्यांना आता हुडको कॉलनीला घेऊन जाऊयात.
अनेकदा काय असतं की अगदी छोटासा किरकोळ आजार असतो, पण त्याच्यावरती उपचार केले जात नाहीत, घरच्यांचं दुर्लक्ष होतं आणि त्यामुळे हा आजार बळावत जातो आणि मानसिक आजार जे असतात हे दिसत नाहीत, त्याच्यामुळे त्याचं गांभीर्य लोकांच्या लक्षात येत नाही. ज्यावेळेस तो बळावतो त्यावेळेस ती व्यक्ती दुसऱ्यांना कुठल्याही प्रकारची हानी करू शकते, कुणाच्या अंगावर जाऊ शकते किंवा काही मारहाण करू शकते, इथपर्यंत त्याची मजल जाऊ शकते. तर हा आजार जो आहे हा कंट्रोलमध्ये राहू शकतो, पण घरच्यांनी जर दुर्लक्ष केलं आणि असं जर रस्त्यावरती त्यांच्या सख्या नातेवाईकांना सोडलं तर त्याचा काय उपयोग. समाजामध्ये अजूनसुद्धा अनेक लोकांमध्ये या मानसिक आजारांबद्दल कोणत्याही प्रकारची जागृती झालेली नाही, कुठल्याही प्रकारचं ज्ञान त्यांना नसल्यामुळे ही अशी लोकं जी मानसिकरित्या आजारी आहेत किंवा त्यांनी स्वतःचं संतुलन ढासळलेलं आहे, ती अक्षरशः रस्त्यावरती निराधार अवस्थेमध्ये पडलेली असतात. आता आपण पाहतोय की आम्ही जसं म्हणतोय तसं ह्या दादांनी आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे. आता आम्ही त्यांना म्हटलंय की चला आमच्याबरोबर, तर ते येतात. त्यांनी त्यांच्या कॉलनीचं पण नाव सांगितलंय. आता जर यांच्यावरती उपचार झाले, ही व्यक्तीसुद्धा एक नॉर्मल लाईफ जगू शकेल का कोण जाणे, पण याच्यावरती उपचार होणं किंवा त्यांच्यावरती उपचार करणं हे बऱ्याचदा नातेवाईक टाळत असतात किंवा नातेवाईकांनी जरी टाळलं नाही तरी ते स्वतः ती व्यक्तीसुद्धा आपल्या स्वतःला उपचार करून घेण्यामध्ये सुद्धा ती असमर्थ असते किंवा ते लोक स्वतःसुद्धा उपचार करून घेत नाहीत. त्याच्यामुळे असे बऱ्याचदा आपल्याला मानसिकरित्या आजारी माणसं रस्त्यावरती सापडत असतात, रोडच्या कडेला, फुटपाथवरती, प्लॅटफॉर्मवरती, मंदिराच्या बाहेर. यांचे कपडे अतिशय खराब झालेले आहेत, अक्षरशः कपड्यांना दुर्गंधी आहे आणि आपण यांना गाडीमध्ये बसवणं तितकंसं योग्य नाही. त्यामुळे आता आपण त्यांचे कपडे बदलून घेऊयात. तर देताय ना सर त्यांना कपडे? यांचे कपडे बदलून घेऊ म्हणजे आपल्याला त्यांना घेऊन जाणं सोपं जाईल. अतिशय जवळजवळ पाच सहा महिने तरी झाले असतील निदान यांनी कपडे काही त्यांचे बदललेले दिसत नाहीत. जा तिकडे जा आणि कपडे बदलून या जा. आता आपण यांचे कपडे बदललेले आहेत, तर आता आपण यांना घेऊन जाऊयात. त्यांनी स्वतः बदलले ना कपडे, बदलून घ्यावे लागले.
खूप वेळ हो, बदलले.
बदलले का?
खिशात भरपूर काय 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 बरंच काय काय ठेवलं होतं खिशात, ते काढलं आणि परत ठेवलं खिशात.
हो का?
काय काय आहे काय?
आता आपल्याला ह्या बाबांचं घर सापडलेलं आहे. इथे हनुमान टेकडीपाशी आपण त्यांना घेऊन आलेलो आहोत. आजची रात्र हे तुमचे मेहुणेत म्हणालात ना तुम्ही, तर हे सांभाळणार आहे त्यांना आणि उद्या सकाळी वसईला यांच्या बहिणीबरोबर ते पाठवत आहेत. आता आपल्या बहिणीशी बोलणं झालेलं आहे, पण ही लोकं इतकी चांगली आहेत की यांनी यांची जबाबदारी घेतली आणि आता यांना इथे ठेवतील रात्रभर आणि उद्या सकाळी त्यांना ते बहिणीबरोबर वसईला पाठवून देणार आहेत. पण अशी रस्त्यावरती सापडल्यावर काय करणार आहो? प्रशासन तरी काय करणार? ते तरी पुरणार आहे का सांगा तुम्ही मला? आणि किती जणांची जबाबदारी घेणार सरकार तरी? चला मग आम्ही आता यांना इथं सोडतो, सांभाळ त्यांना, सकाळी वसईला पाठवून द्या बहिणीकडे. ठीक आहे, आता तुमची पुढची जबाबदारी.